केजमध्ये एस आय टीची एंट्री, एका रात्रीत आरोपीचा खात्मा. सी आय डी बरी पण एस आय टी नको. सरपंच संतोष देशमुखांची हत्या करून फरार झालेल्या सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे या तीन आरोपींनी पोलिसांना अक्षरशः सव्वीस दिवस फक्त खेळवत सोडलं. जिथे लोकेशन मिळेल तिथे शोधलं, मात्र तिघेही सापडले नाही. सी आय डीने आधी अटक केलेल्या तिघांकडून माहिती घेतली. शंभरपेक्षा जास्त लोकांची चौकशी केली, मात्र लोकेशन काय मिळत नव्हतं. अखेर तपासणीचे सूत्र ही एस आय टीने हाती घेतली. प्रमुख I P S Basavaraj Teli यांनी अत्याधुनिक तपासणीसाठी प्रसिद्ध असलेल्या बसवराज तेलींनी सूत्र हातात घेतल्यानंतर केज तालुक्यातूनच पहिला मोठा मासा गळाला लावला आणि त्यानेच अखेर सुदर्शन घुलेपर्यंत पोहोचण्यासाठी मदत केली. केजमधल्या एका डॉक्टरच्या मदतीने बसवराज तेलींची टीम कशी अखेरपर्यंत पोहोचली आणि या केसच्या डॉक्टरने सव्वीस दिवस पोलिसांना कसा तळकळात ठेवलं, याशिवाय बसवराज तेलींच्या टीमने आरोपींमध्ये कशी दहशत तयार केली याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. नमस्कार मंडळी, लोकसंग्रहमध्ये आपले स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, सायबर विभागाच्या महानिरीक्षक पदाची जबाबदारी सर्वात जास्त ज्या विभागात क्राईम वाढलाय त्या सायबर विभागाच्या उपनिरीक्षक पदाची जबाबदारी हे तेलींवर आहे. बीडच्या तपासात एस आय टी स्थापन करून आणि तंत्रज्ञानाच्या सहाय्याने तपास करू अशी घोषणा जेव्हा फडणवीसांनी सभागृहात केली तेव्हा बसवराज तेली यांचं नाव एस आय टीसाठी पुढे येण्याची काही कारणं होती. तेली हे स्वतः उच्च शिक्षित आहेत आणि तंत्रज्ञान वापरण्यात त्यांचा हातखंडा आहे. त्याचमुळे गुन्हे अन्वेषण विभाग सध्या त्यांच्याकडे दिलेला आहे. बसवराज तेली यांची जेव्हा एस आय टीकडे प्रमुख म्हणून नियुक्ती केली तेव्हा एका टीमची मागणी केली आणि त्यानुसार या D Y S P Gujjar, A P I Vijaysinh Jonwal, P S I Mahesh Vigne, P S I Anand Dighe, P S I Tulshiram Jagtap, police हवालदार मनोज वाघ, पोलीस नाईक चंद्रकांत काळकुटे, बाळासाहेब अहंकारे आणि संतोष गीते अशा नऊ जणांची टीम स्थापन करण्यात आली होती. या टीमने दोन दिवसांपूर्वी चार्ज घेतला आणि त्यानंतर फरार तीन आरोपींचा खरा शोध सुरू झाला. मंडळी, तुम्ही कोर्ट, पोलीस आणि सी आय डी हे नाव ऐकलंय, पण एस आय टी मात्र पहिल्यांदाच लागली आणि ती कशी लागली आता तुम्हीच पहा. केजमध्ये एस आय टीची तोफ धडाडली आणि एस आय टी ही कामाला लागली. तपास हा चांगला सुरू झाला. मग पहिला घाव मुळावरच घातला, तो म्हणजे आरोपी एवढे फिरतायत तर त्यांना पैशाची आणि बऱ्याच गोष्टींची गरज सर भासत असेलच. मग हे सगळं पोहोच कोण करतंय? त्यांना आधार कोणाचा आहे? बीडमधून बाहेर पडण्यासाठी मदत कोणी केली याचा शोध सर्वात आधी घेतला गेला. यात शोध घेताना नाव समोर आलं ते केजच्या एका डॉक्टरचं. वायबसे असा डॉक्टरचं नाव. सरपंचाची हत्या झाल्यानंतर आरोपींना पळून लावण्यासाठी काही पैसे दिले आणि इतरही मदत केल्याचा संशय पोलिसांना होता. वायबसेला अखेर ताब्यात घेतलं आणि काही एस I टीकडून कसून चौकशी झाली. याच वायबसेने सांगितलं की सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे पुण्यात आहेत. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी खबऱ्याची नियुक्ती केली आणि माहितीच्या खातर जमा झाली. दोघेही आरोपी दिलेले लोकेशनवर आहेत हे समजल्यानंतर पोलिसांच्या टीमने चौफेर घेरबंदी करून दोघांनाही अटक केली. मात्र तिसरा आरोपी कृष्णा आंधळे काय तिथे सापडला नाही. या दोन आरोपींकडून आता तिसऱ्या आरोपीचाही शोध लागणं अपेक्षित आहे. या तपासात एक बाब पोलिसांना समजली, ती म्हणजे आरोपींना वाचवणारे जवळचेच कोणतरी आहेत. त्याचमुळे गेल्या तीन दिवसापासून जे आरोपी फरार होते त्यांचा शोध आणखी कसून घेणं सुरू झालं. तीनही आरोपींचे कुटुंबीय आणि मित्रपरिवार या सगळ्यांच्या चौकशीसाठी वारंवार बोलण्यात येत होतं. त्याच वायबसेंचं महत्त्वाचं धागेदोरे हाती लागला आणि तपासणीचे चक्र फिरली. वाल्मिक कराड हे खंडणीच्या गुन्ह्यात सध्या कोठडीत आहेत. वाल्मिक कराडांचा खरंच काही रोल आहे का हे तपासण्यासाठी सुदर्शन घुलेची कोठडी अत्यावश्यक होती. जोपर्यंत सुदर्शन घुले अटक होणार नाही तोपर्यंत तपास पुढे जाणार नाही हे मात्र स्पष्ट होतं. नुकतीच अशी माहिती समोर आली होती की विष्णू चाटेने वाल्मिक कराड याचं नाव खंडणी प्रकरणात घेतलंय, मात्र त्याला पोलिसांनी काही दुजोरा दिला नाही. त्याचमुळे खंडणी आणि हत्या या दोन गुन्ह्यांचा तपास आता पोलिसांना स्वतंत्र करता येईल आणि या दोन्ही गुन्ह्यांचा एकमेकांशी काही संबंध नाही का याचाही तपास होईल. सुदर्शन घुले हा सगळ्यातला मास्टरमाइंड म्हणून ओळखला जातो आणि हत्या प्रकरणातही तो मुख्य आरोपी आहे. सुदर्शन घुले हाच पवन चक्कीच्या साईटवर खंडणी मागण्यासाठी गेल्यामुळे वाद झाला होता आणि याच वादात पुढे संतोष देशमुख या लोकप्रिय सरपंचांची जीवनजीवी हल्ला झाला. याच आरोपींनी ज्या पद्धतीने हत्याकांड घडवून आणलंय ते पाहता मागणी तर एन्काउंटरची होते, मात्र कायद्याच्या चौकटीत राहून जरी न्याय दिला तरीही फाशीची शिक्षा सुद्धा या आरोपींसाठी कमी नाही. बसवराज तेली आणि त्यांची टीम हा तपास अखेरपर्यंत नेईल यावर संपूर्ण पोलीस दलातही विश्वास आहे. आधी सी I D, बीडचं पोलीस दल आणि आता एस I T. Police रात्रंदिवस या प्रकरणावर काम करताय आणि तपास कडेला नेण्यासाठी पूर्ण ताकद लावतात. या संपूर्ण प्रकरणाची तुमचं मत कमेंटमध्ये आम्हाला जरूर नक्की कळवा.